नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता, आमच्या साईटवरचं मटेरियल आज हटत आहे इथून. अरुण दादा नमस्कार. बघू शकता तुम्ही आपल्या साईटवर कसं काम चालू आहे. पंकज दादा जय भीम, जय भीम पंकज दादा, स्वागत आहे तुमचं दोघांचं पण आपल्या live मध्ये. आता काम चालू झालं हे इकडचं सगळे, इथे पायलिंगचं काम सुरू होणार आहे त्याच्यामुळे. कैलास दादा नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार. अरुण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये. पंकज दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या live मध्ये. अरुण दादा, आज लाईव्ह नव्हती का तुमची? लय बड आलं माझ्या बोबड्या पोरात. तर बघू शकता तुम्ही, इकडे आपले कामं झालेत भाई चालू आता. म्हणजे इथे पायलिंगचं काम आहे, माझं काम नाही झालं सध्या चालू. हे मेट्रोचं काम आहे इथे. अरुण दादा आहात का? पटपट लाईक करा, चॅनलला सब करा. त्या दिवशी साहेब नाही आले का? ते काय बोलले तर आम्ही काढून घेतो. आता तुम्ही सांगा मी काय करू? तुम्ही स्वतः बोलल्यावर काढून घेतो तर मी काय बोलू आता?
ये क्या बोलता है? ये क्या बोलता है? मेरे को पहला बोला नहीं, मेरे को बोला इतने जगह बोला। वो न्यू केबिन वाला।
क्या बोलेगा उधर से अभी वो खोलेगा तो उधर से रास्ता मांगता है ना अपने को, ये
कोणाला तो बाजूवाला कसा आहे?
हाँ बस.
लोग को रास्ता देने के लिए.
हाँ.
अरे आता है
हे बाजूवाला कंटेनरवाला काय?
सगळ्या वेंचर एकदा उडवायला नाही.
मग 11-12 बजे आएगा, उनको नाटक करेगा बुलावा
अभी गई की नहीं रुके अपन?
वो बेल्ट ऐसे हवे में है ना, एक बेल्ट इसके नीचे से डाल के सेंट्रलाइज करके उठा के.
हाँ. अच्छा, लाभ है ना वो.
दोन बेड लावा ना. दोन नाहीत का तुमच्याकडे? ते दोन आहे क्या?
म्हणून ते वरती उडवलंय ना.
अहो, दोन इथून असं बांधलं की येऊ द्या ना, किती उडतं. दोन्ही पण वजन बरोबर सेंटरमध्ये येतं ना. नाही तर असं तर नुकसान करून टाकणार तुम्ही. नुकसान नाही, ते जाणारच नाही वरती. तुम्ही कितीही वरती घ्या ते, <laughs> है की नाही? दोनों साइड से चाहिए उसको.
हाँ, जाएगा जाएगा दोनों साइड पे सपोर्ट.
दोनों साइड से चाहिए. तो नहीं, हवे में क्यों उड़ाया रे?
अरे उसको लाने के बेल्ट लगाएगा, फिर जाम करेगा.
लगाएगा ना.
लगाएगा, फिर ये नीचे लेगा, उसको अटकाएगा, फिर लेगा वो.
अरे करेगा बाबा,
ये पहले डाकी हिलाना पड़ेगा यार.
टेंशन मत लो, धीरे धीरे करने का, जितना होएगा उतना करने का.
कोणती ही पाहिजेत नाही का आपल्याला?
उसको बोल देने का, तुम इधर उधर करने का, अभी क्या अभी
मग आता तर म्हणजे ही मध्ये राहिलीच जमणार नाही, काढावं लागेल.
हे का पूर्ण घालून नाही नाही, काढावं लागेल त्याला.
करेल
हे ना.
हां.
हा,
मोठे मोठे कैसे
हा, जेसीबीने उडवून टाकायचं.
बेंडिंग
बर.
ब्रेकर घेऊन ये.
लगा भाई ऊपर.
ये काम करेगा. नाही नाही, डाउन मत कर.
मीटिंग होती आज, पूर्ण झाली. अच्छा, मीटिंग झाली तुमची.
नीचे से तो पहले डाल.
बरं बरं. हे आमची इथे आता इथे हे जे बॅरिकेटिंग वगैरे आहेत ना, हे हटवायला हे हायड्रा आली आता. तर हायड्राने ते हटणार आहे आमच्या साईटवरचं सामान जेवढं आहे ते. अरुण दादा, मस्त मीटिंग झाली असेल मग बाबा, छान.